कवठे महांकाळ नगरपंचायतचे नगराध्यक्ष सौ सिंधुताई शिवाजी गावडे मॅडम यांनी सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी सांगली जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे आपला राजीनामा सादर केला. यामुळे कवठे महांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद रिक्त असल्यामुळे कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. यामध्ये संजय काका पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते विद्यमान नगरसेवक रणजित दादा घाडगे यांची नगराध्यक्षपदासाठी जोरदार चर्चा कार्यकर्त्यातून आणि सामान्य जनतेतून जोर धरत आहे. रणजित दादा घाडगे हे संजय काका पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून तालुक्यात ओळखले जातात. रणजित घाडगे हे शिपाई पदापासून कवठे महांकाळ नगरपंचायतीचे अपक्ष नगरसेवक असा त्यांचा राजकीय प्रवास असून ते अपक्ष निवडून येऊन त्यांनी संजय काका पाटील यांना पाठिंबा दिला आणि त्यांनी आपली निष्ठा पुन्हा एकदा सिद्ध केली. त्यामुळे कवठे महांकाळ शहरात तसेच तालुक्यातील सर्वसामान्य जनतेत एकच चर्चा सुरू आहे. संजय काका पाटील हे निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी देणार की आयात नगरसेवकाला संधी देणार याकडे सामान्य जनतेचे आणि कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. क्रांती न्यूजसाठी कवठे महांकाळहून विशेष प्रतिनिधी.